नमस्कार, आज आपण बनवणार आहेत घाई गडबडीच्या वेळेमध्ये एकदम झटपट बनवता येणारे दोन प्रकारचे मोदक. तर त्यातला हा पहिला रवा नारळाचा मोदक आहे. एकदम झटपट आपण हे बनवून तयार करणार आहोत. तर हे मोदक बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर गॅसवरती एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचे. आता तूप गरम झाल्यानंतर एक वाटी बारीक रवा वापरू सॉरी टाकून घ्यायचा आहे. तर रवा हा बारीकच वापरायचा आहे आणि हा रवा आपल्याला दहा ते बारा मिनटं छान असा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप टाकत आपल्याला फक्त तीन ते चार चमचे इथं तूप टाकून घ्यायचे आणि रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. हलकासा फक्त याचा कलर चेंज करून घ्यायचा, जास्त याचा कलर अजिबात डार्क करून घ्यायचा नाही. तर बघू शकता रवा दहा ते बारा मिनटं व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे आणि याचा कलर हल हलकासा बदललेला आहे. आता लगेचच आपण याच्यामध्ये ना अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत. तुम्ही याच्याऐवजी ओल्या नारळाचा किस टाकला तरीसुद्धा चालेल. तर हा सुका खोबऱ्याचा किस ना अगदी एक ते दोन मिनटातच भाजतो, त्यामुळे जास्त वेळ अजिबात भाजायचं नाही. अगदी एक ते दोन मिनटंच व्यवस्थित याला याच्यासोबत भाजून घ्यायचे. आता एक ते दोन मिन दोन मिनटानंतर लगेचच आपल्या याच्यामध्ये पाऊण वाटी एवढी ना साखर टाकून घ्यायची. तर तुम्ही ह्या साखरेऐवजी ना पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता साखर विरघळण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ना मी इथं अर्धी वाटीसारखं इथं दूध टाकून घेणार आहे आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे दुधामुळे ह्या साखरेला व्यवस्थित पाणी सुटतं आणि आपली साखर लवकर अशी विरघळली जाते. आता आणखी थोडंसं मी याच्यामध्ये दूध टाकणार आहे, कारण हे मिश्रण जास्तच कोरडं वाटतं त्यामुळं. आता दुधाचं प्रमाण ना दोन ते तीन चमचे कोणाला कमी किंवा जास्त होऊ शकते, त्यामुळं तुम्हाला जर जास्त तुमचं मिश्रण कोरडं वाटत असेल ना तर थोडंसं दूध तुम्ही टाकू शकता. आता एवढ्या दुधामध्ये छान असं साखर पण पूर्ण विरघळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता लास्टमध्ये याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुमचं मिश्रण जास्तही मतलब म्हणजे जास्तच कोरडं वाटत असेल ना तर थोडंसं दूध तुम्ही टाकू शकता. आता हे मिश्रण माझं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि छान असं याला ओलसरपणासुद्धा आलेला आहे. आता लास्टमध्ये ना एक चमचा तूप टाकायचं आहे. तुपामुळे काय होतं, छान अशी एक मोदकाला आपल्या चकाकी येते, त्यामुळे इथं एक चमचा तूप लास्टमध्ये टाकायचं आहे आणि मिश्रण छान असं एका ठिकाणी असं गोळा होतो आहे. लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत गरम गरम आहे तोपर्यंत आपल्या याचे मोदक बनवून घ्यायचे. आता मोदक बनवायच्या साच्याला मी थोडेसे बदामचे तुकडे इथं लावून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा असेच बनवले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मोदक बनवून तयार करायचे. सुरुवातीला साच्यात दोन्ही बाजूने मिश्रण भरून घ्यायचे, नंतर अशा पद्धतीने आपल्याला दाबून दाबून याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. एकदम छान, एकदम सिंपल आणि एकदम झटपट हे मोदक तुम्ही बनवून तयार करू शकता. कुठल्याही प्रकारचे तांदळाचं पीठ किंवा उकड काढायची गरज लागत नाही. अगदी झटपट घाई गडबडच्या वेळेत हे मोदक तुम्ही बनवून तयार करू शकता. तर बघू शकता किती छान असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. तर हळूवारपणे साचा खोलून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम सुंदर, एकदम छान असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे आणि खायलासुद्धा तेवढाच चविष्ट लागतो. जेवढा छान दिसतो ना तेवढाच खायलाही चविष्ट लागतो. एकदम छान असा मोदक बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे मोदक आपण तयार करून घेणार आहोत.
तर मी इथं सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि मोदक दिसायलासुद्धा किती छान दिसू राहिले तुम्ही बघू शकता. अगदी तोंडात ठेवताच विरघळतील एवढे छान आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच मोदक ट्राय करा आणि कसे वाटले ते सुद्धा सांगा. आता दुसऱ्या प्रकारचे आपण मोदक बनवणार आहोत. तर हे मोदक ना तुम्ही गॅस न पेटवता अगदी पाच मिनिटात तयार करू शकता, कारण एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. तर हे मोदक बनवण्यासाठी मी इथं दोन पार्लेजी बिस्किटचे पाकिट घेतलेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी कुठलेही बिस्किट वापरू शकता, मारीगोल्ड बिस्किट वापरू शकता किंवा तुम्हाला जे आवडत असेल ते बिस्किट वापरू शकता. आता हे बिस्किट सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने याचे बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम याचा लवकर आपल्याला पावडर तयार करता येतो. आता याचे बारीक तुकडे केल्यानंतर लगेच एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बिस्किट टाकून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये गोडासाठी आपल्याला दोन चमचे फक्त साखर टाकायची, कारण बिस्किट अगोदरच गोड असतात, त्यामुळे गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी दोन अख्खी वेलची टाकून घ्यायची आणि छान असा याचा बारीक पावडर तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं छान इथं बारीक वाटून घेतलेले आहे. आता तुम्ही याच्यामध्ये ना तुमच्या आवडीप्रमाणे दूध पावडर किंवा सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा ॲड करू शकता, असेल तर नक्कीच करा, खूप छान टेस्ट येते. आता इथं मी चॉकलेटचा टेस्ट किंवा चॉकलेटचा फ्लेवर देण्यासाठी इथं मी चॉकलेट सिरप टाकून घेतलेला आहे. आता चॉकलेट सिरप टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे चॉकलेट सिरप नसेल तर तुम्ही याच्यामध्ये दूध पावडर किंवा सुका खोबऱ्याचा किसही टाकू शकता. दूध पावडरने आणखी याला टेस्ट येते, जर असेल तर नक्कीच टाका. आता हा चॉकलेट सिरप याच्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता छान असा हा चॉकलेट सिरप याच्यामध्ये मी मिक्स केलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लास्टमध्ये ना फक्त एक ते दोन चमचे दूध टाकायचे. दूध जास्त अजिबात टाकायची गरज नाही, फक्त दोन ते तीन चमचे दूध टाकून व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाऐवजी नाही इथं दुधावरची जी साय असते ना तीसुद्धा इथं वापरू शकता. आता दूध थोडं थोडं टाकत त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. एकसोबत अजिबात जास्त दूध टाकायचं नाही, फक्त दोन ते तीन चमचे दूध आपल्या इथं टाकतं लागतं. तर बघू शकता इथं दूध दूध टाकत मी व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हा गोळा जास्तही घट्ट नाही किंवा जास्तही पातळ नाही, अशा पद्धतीनेच पाहिजे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अजिबात करू नका, अशाच पद्धतीने याचा हा गोळा तयार झाला पाहिजे. आता लगेच आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर मोदक बनवायचा इथं मी साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला दोन्ही बाजूने अगोदर थोडं थोडं भरून घ्यायचं आहे. नंतर हा साचा बंद करून व्यवस्थित दाबून दाबून याचा आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित याचा मोदक मी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान किती सुंदर असा आपला मोदक हा दिसू राहिलेला आहे आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतो. आणि हा मोदक हे अशा प्रकारचे मोदक ना तुम्ही गॅस न पेटवता अगदी पाच मिनिटातसुद्धा तुम्ही तयार करू शकता. कशा वाटल्या तुम्हाला माझ्या दोन्हीही मोदकाच्या रेसिपी आज नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.